प्रतिक्रिया मुळात आमचा पक्ष शिवसेना जो पक्ष आहे तो मुळातच 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर चालणारा पक्ष आहे. मागील 10 ते 12 वर्षापासून मी या पक्षाचं काम करतो. आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आणि एकनाथ शिंदे साहेबांचे विचार घेऊन आता आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. महाराष्ट्रामध्ये सेना भाजपची सत्ता आहे, महायुती शासन आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून विविध विकास कामे आपल्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये होणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी महायुती अर्थात शिवसेना आणि भाजपच्या उमेदवाराच्या पाठीशी राहणं आवश्यक आहे. मी या पेडगाव सर्कलमधून शिवसेनेच्या वतीने ही निवडणूक लढवत आहे. माझे सहकारी डॉक्टर गणेश देशमुख हे एक उच्च शिक्षित उमेदवार आहेत. गणेश हरकळ हे उच्च शिक्षित उमेदवार आम्ही आर्वी पंचायत समितीमधून आम्ही उभे केलेले आहेत. त्याचबरोबर पेडगावमधून माझे युवा सहकारी अच्युत गायकवाड यांना देखील आम्ही इथं उमेदवारी दिलेली आहे. आणि मागील 4-5 वर्षापासून आपण सर्वजण माहीत आहे की विविध क्षेत्रात समजा क्रीडा असू द्या, सांस्कृतिक, आता राहुल वायवळ सर तर आम्ही सर्व मित्र आहोत. आम्ही सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आम्ही सर्वांनी काम केलेलं आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा असू द्या, धार्मिक कार्यक्रमामध्ये आम्ही नेहमी अग्रेसर असतो आणि एक 24 तास म्हणजे लोकांच्या संपर्कात असणारे आम्ही असल्यामुळं आम्हाला ही निवडणूक त्या मनानं अवघड जात नाही, कारण आम्ही वर्षानुवर्ष या म्हणजे प्रक्रियेमध्ये राहत राहिलोच. जर फक्त निवडणूक या तोंडावर आमचे विरोधक जे असे आहेत की आता निवडणूक फक्त लागली तर ते झोपेतून उठून आज का फक्त कामाला लागलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांना लोक आज ते साथ देणार नाही. ते लोकांना कायमस्वरूपी आपल्यासाठी झटणारा आणि हक्काचा माणूस पाहिजे.
भाऊ, जवळपास 17-18 हजार पेक्षा जास्त मतदारसंख्या आहे.
हो.
तर तितक्या लोकांपर्यंत, कारण प्रचाराला वेळ फार कमी भेटला आहे, तर इतक्या कमी वेळामध्ये आपण हे सगळे गाव कशी कव्हर करणार? काय प्रचार यंत्रणा कशी राबवणार?
नाही, हा नाही, मुळात गोष्ट अशी की प्रचार यंत्रणा आम्हाला पण तुम्ही जो म्हणतात की ते आम्हाला तेवढं अवघड याच्यामुळे जात नाही की आम्ही ऑलरेडी वर्षानुवर्ष या संपर्कात लोकांच्या, म्हणजे तर ही तुम्ही जे तुम्हाला तुमच्यासाठी
म्हणजे आता ऐन टायमाला तुम्ही मत मागत नाही, ऐन टायमाला येऊन
ऐन टाइमला आम्ही तेच सांगतो तुम्हाला की ऐन टाइमला येणाऱ्या लोकांसाठी दमछाक होते किंवा तुम्ही जे म्हणलात की 4-8 दिवसामध्ये होते, तर पण आम्ही वर्षानुवर्ष या लोकांच्या संपर्कात असल्यामुळं आम्हाला ती गोष्ट काही अडचण नाही. डॉक्टर साहेब देखील वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून लोकांच्या संपर्कात आहेत. आमचा अच्युत गायकवाड देखील आम्ही सगळे म्हणजे मार्केटमधले आणि आम्ही जनसामान्यामध्ये कायमस्वरूपी काम करणारे माणसं असल्यामुळे आमच्यासाठी ह्या निवडणूक ही फक्त एक भाग झालाय, पण आमच्यासाठी काही वेगळं जात नाही, कारण आम्ही आमचे हे जे मतदार आहेत ते आमच्या कुटुंबाप्रमाणे आम्ही आमच्या संपर्कात आहोत आणि नेहमीच राहणार आहोत. त्यामुळे
कोणत्या कोणत्या प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या केंद्राच्या असतील किंवा राज्य शासनाच्या असतील, आपण आता मिनी मंत्रालयाच्या माध्यमातून भविष्यामध्ये आपल्या सर्कलमध्ये राबवण्याचा तुमचा मानस आहे.
हो.
विकास
विकासाचा तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी उमेदवार नसताना देखील, आज म्हणजे सदस्य नसताना देखील, मागच्या एक वर्षभरापूर्वी मी आमच्या पेडगावातील इथे शादीखाना परिसर आहे, जवळजवळ 1 कोटी 40 लाख रुपयाचा अल्पसंख्याक खात्याच्या माध्यमातून आम्ही निधी आणला. तिथं शादीखाना परिसरातील सुशोभीकरण असू द्या, गट्टूचं काम आहेत, बाकी अजून कामं बरेचसे शिल्लक आहेत, आम्हाला या माध्यमातून करायचे आहेत. त्याचशिवाय आम्ही म्हणजे एक सामाजिक दायित्व म्हणून मी माझ्या स्वतःच्या स्वखर्चातून पेडगाव येथे पूर्ण प्रमुख चौकामध्ये स्वतःच्या मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्ण पेडगाव चौकामध्ये CCTV कॅमेरे लावलेले आहेत. तुम्ही आता जाऊन बघू शकता, ते आजही ते कार्यरत आहेत. आणि एक गावाची जबाबदारी आपलं, हे मी माझं गाव आणि माझं सर्कल हे माझं कुटुंब समजतो, त्यामुळे याच्यासाठी पूर्ण वेळ माझी देण्याची तयारी आहे.
मागच्या काही काळामध्ये आपण पाहतो की फार मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. शेतीच्या अक्षरशः पिकं मातीमोल झाले होते. शेतकऱ्यांचे प्रश्न फार प्रलंबित आहेत, मोठ्या प्रमाणात प्रश्न आहेत.
बरोबर.
शेतकऱ्यांसाठी काय विचार आहे?
शेतकऱ्यासाठी निश्चितपणे युती शासनानं, आपण तुम्ही जसं म्हणलात की हो बरोबर आहे, मी सुद्धा स्वतः शेतकरी आहे आणि शेती मालाला भाव मिळाला पाहिजे.
तुम्ही स्वतः एक शेतकरी आहात.
त्याचबरोबर आता हे नैसर्गिक आपत्ती आली, मात्र एक शासन, महायुती शासन नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी राहिलेलं आहे आणि भविष्यामध्ये देखील राहील. आणि आमच्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून जेही आम्हाला शेतकऱ्यांसाठी करता येईल की विविध अवजारे असू द्या, पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या योजना असतील शेतकऱ्यांसाठी ज्या राबवण्यात
ऊसाचा प्रश्न फार मोठा होता आपल्या भागामध्ये.
आपल्याकडे आहे. मात्र आमच्या पेडगाव आता सांगायचा मुद्दा असा आहे की आमचा हा ड्राय एरिया थोडा, त्यातल्या त्यात आपण मागे सुद्धा बघितलं की पेडगाव एरिया असा आहे की आम्हाला बाकी म्हणजे असं जसं कॅनलचं म्हणजे हा परभणीचा तो भाग आहे पलीकडचा, तिकडचा भागाला सिंचनाचा प्रश्न आहे, इकडच्या बाजूला आम्हाला थोडं पाण्याचा प्रश्न असल्यामुळे आमच्याकडे ऊस हा तेवढा मुख्य पीक नाही, आमच्याकडे कापसाचं पीक जास्त प्रमाणात इथं राहतं आणि त्याच्यासाठी म्हणजे भाव असू द्या, बाकी सगळ्या गोष्टीसाठी आम्ही प्रयत्न करण्याचा प्रयत्न.
काय आहे?
आरोग्य सेवेचा मोठा एक प्रश्न आहे. आता जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्या या सर्कलमध्ये आरोग्यासंदर्भात काय विजन आहे?
आरोग्याच्या संदर्भात विजन, मी आपल्याला खूप चांगला प्रश्न विचारला. मुळात सईद भैया खान यांना पाथरी मतदारसंघामध्ये आरोग्य दूत म्हणून ओळखलं जातं. त्याचं कारण असं की जवळजवळ 15 ते 20 हजार ऑपरेशन त्यांनी मागच्या 3 वर्षाच्या काळामध्ये आम्ही केले. मी माझं वैयक्तिक पेडगाव सर्कलचं सांगतो की 300 350 ऑपरेशन, विविध प्रकारचे ऑपरेशन, म्हणजे तुमच्या डोळ्याच्या ऑपरेशनपासून असू द्या किंवा आता एक आमची 12-14 वर्षाची मुलगी होती आमच्या पेडगाव सर्कलमध्ये, तिचं एक हृदयाची शस्त्रक्रिया होती, खूप कठीण शस्त्रक्रिया, जवळजवळ म्हणजे असं जर त्यानं स्वतः केलं असतं 3 ते 4 लाख रुपये खर्च होणार होता. पण ती सुद्धा सुविधा आम्ही सईद भैयाच्या माध्यमातून त्या मुलीचं ऑपरेशन मुंबईला नेऊन विनामूल्य सगळं आम्ही सेवा दिलेली आहे. आणि आमचं कॅम्पच्या माध्यमातून आरोग्य सेवा आमची चालूच असते. दर 8-15 दिवसाला आमचे पाथरी मतदारसंघातील 100 ते 200 पेशंट मुंबईला नेणे आणणे, तिथं त्यांच्या विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया करणे आणि त्यांना घरपोच घरापर्यंत पाठवण्याची सुविधा सईद खान साहेबांच्या माध्यमातून आम्ही इथे केलेली आहे आणि ती यापुढे या भविष्यात आम्ही चांगल्या प्रकारे राबवत राहू.
मुलींच्या शिक्षणाचा टप्पा वाढलेला आहे. ग्रामीण भागामधल्या मुलं जात आहेत, परंतु प्रश्न असा आहे की शिक्षणासोबतच रोजगार हा एक प्रश्न सुद्धा आहे, त्या संदर्भात काय सांगा?
तर रोजगार निर्मितीसाठी आपल्याकडे आता इथं पोषक वातावरण आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला त्या संदर्भात रोजगार निर्मितीसाठी ज्या गोष्टी करता येतील त्यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू.
जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत, आपण पाहतोय की ग्रामीण भागातल्याही पालकांचा कल जो आहे तो इंग्लिश स्कूलकडे वाढलेला आहे. आणि जिल्हा परिषद शाळा आहे ओस पडत आहे, पुन्हा त्यासाठी शिक्षक संख्या सुद्धा कमी आहे. तर हा एक मोठा ज्वलंत प्रश्न आहे. हा प्रश्न आपण कसा हाताळणार आहे?
शैक्षणिक सामाजिक या क्षेत्रात आपण जाणीव आहे.
ह्या गोष्टीचे मी निश्चितपणे सहमत आहे की खरोखर जिल्हा परिषदचा म्हणजे दर्जा चांगला असताना देखील म्हणजे खरं पाहिलं तर आपण आज गुणवत्ताधारक शिक्षक हे जिल्हा परिषदमध्ये असतात. मात्र आज एक मी म्हणतो की म्हणजे समजा एक काय झालं फॅशन सारखं झालं की इंग्लिश स्कूलमध्ये टाकणे किंवा म्हणजे विद्यार्थ्यांचं म्हणजे पण खरोखर जिल्हा परिषद शाळेमध्ये आज विविध प्रकारच्या फक्त अडचण काय असते की जिल्हा काही भौतिक सुविधेचा अभाव असतो जिल्हा परिषद शाळेमध्ये. तो निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही सदस्य होतो डॉक्टर साहेब आम्ही पंचायत समिती, निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शाळांना भौतिक सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आजही आम्ही आमच्या माध्यमातून विविध प्रकारच्या देणग्या देऊन आरो सारख्या गोष्टी असू द्या, बऱ्याचशा सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. भविष्यामध्ये या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे जे शैक्षणिक क्षेत्रासाठी विद्यार्थ्यांसाठी करता येईल ते निश्चितपणे आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
अजून एक महत्वाचं आहे की क्रीडा क्षेत्रात देखील आपण अनेक स्पर्धा आयोजित करता ग्रामीण भागामध्ये, परंतु मातीतले खेळ जे आहेत आपले इथले काही तरुण आहेत
बरोबर.
ग्रामीण भागात
ग्रामीण भागातले, यांच्यासाठी काही विजन आहे का खेळाच्या संदर्भात?
निश्चितपणे आम्ही विविध प्रकारच्या तुम्ही सांगितल्याप्रमाणे क्रिकेट स्पर्धा असू द्या, तर आम्ही दरवर्षी आम्ही एक 26 जानेवारी आमचा आता फक्त या निवडणूक असल्यामुळे, नाहीतर 26 जानेवारीला आम्ही दरवर्षी मोठं जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धा भरवतो. त्याचसोबत लहान मोठ्या व्हॉलीबॉल स्पर्धा असू द्या, आपण गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम देखील राबवतो आणि भविष्यामध्ये अजून मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही हे राबवण्याचा प्रयत्न करू.
भाऊ, मतदारांना काय आवाहन करणार? कारण की प्रचाराला फार वेळ कमी आहे. सोशल मीडियातून आपण सर्व मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे आपल्या माध्यमातून. काय आवाहन कराल त्यांना की एक स्वच्छ प्रतिमा आहे तुमची सर्व मतदारांमध्ये आणि विरोधकांच्या संदर्भात काय बोलू इच्छित असाल तर बोला, नाही तर तुमची भूमिका मांडा. आपण मतदारांना काय सांगाल?
नाही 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 विरोधकांवर टीका करण्यापेक्षा मी माझ्या स्वतःच्या कामावर भर देण्याचा प्रयत्न करेल. मला निश्चितपणे मी सांगू इच्छितो की आम्ही एक सुशिक्षित उमेदवार आहोत, तरुण आहोत, आमची काहीतरी समाजासाठी करण्याची इच्छा आहे. तर आम्हाला निश्चितपणे संधी दिली तर शासनाच्या विविध प्रकारच्या योजना असोत किंवा वैयक्तिक काही कामं असोत, आम्ही निश्चितपणे अहोरात्र म्हणजे या गावकऱ्यांसाठी आणि पेडगावचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न माझ्या टीमसह आम्ही प्रयत्न करू, एवढं मी बोलतो.
आपण सत्ता पक्षात असल्यामुळे फायदा होईल?
काय निश्चितपणे निश्चितपणे होणार फायदा.
सत्ता पक्षात असल्यामुळे फायदा होईल?
कारण मी सांगतो की आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सत्ता मग असण्याचा म्हणजे उद्देशच तो असतो. सत्यामध्ये सगळेजण जाण्याचा प्रयत्न तेच करतात की निश्चितपणे सत्ता ज्यावेळेस निधी साहजिक गोष्ट आहे, त्यामध्ये काही म्हणजे दुमत असण्याचं कारण नाही.
जास्तीत जास्त निधी आणता येईल.
त्याच्यामुळे लोक पळून पळून सत्तेमध्ये झाले, तुम्हाला माहिती आहे समजा त्या गोष्टीला काही विषय नाही.
डॉक्टर साहेब.
सर्वप्रथम माझ्या मतदारसंघातील सर्व जनतेला माझा सप्रेम नमस्कार. आज मी ज्या मानच्या आदरणीय व्यक्तींना प्रेरित होऊन राजकारणात सुरुवातीपासून आहे, असे आमचे सर्वांचे शिवसेना प्रमुख स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती त्यानिमित्त मी त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो. आणि
काय सांगाल, शिक्षणाच्या संदर्भातला ग्रामीण भागात फार मोठे प्रश्न आहेत. आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून आज MBBS केलंय, काय प्रतिक्रिया आहे?
ग्रामीण भागात हो हो बरोबर आहे सर. म्हणजे जर आपण बघितलं की जिल्हा परिषद शाळेचा दर्जा दिवसेंदिवस हा फार म्हणजे शैक्षणिक गुणवत्ता चांगली आहे, शिक्षक तिथं चांगले आहेत, पण जो आपल्या म्हणजे वडीलधाऱ्या माणसांचा जे काही कल आहे तो आपल्या जिल्हा परिषद शाळेकडे कमी होत चालला. त्याचं कारण असं आहे की भौतिक सुविधा, सगळ्या गोष्टी, बाकी म्हणजे इंग्लिश स्कूलच्या शाळेंचं जे काही वर्चस्व होत चाललंय, त्यामुळे ह्या गोष्टी कुठंतरी टक्का घसरत चाललेला आहे. तर माझं एक मत आहे की जिल्हा परिषद शाळा कुठल्या क्षेत्रात कमी नसतात. तिथले काही शिक्षक जे असतात ते तुमच्या एक्झामच्या गव्हर्नमेंटनं आपल्या सरकारच्या माध्यमातून एक्झाम वगैरे पास होऊन ह्या म्हणजे क्वालिटीचे हे असतात, ते तिथं असतात.
शिक्षक असतात.
त्यामुळे तिथे गुणवत्तेचा शिक्षकांचा प्रश्न काही नाही. बाकी ज्या भौतिक सुविधा असतात त्या आमच्या माध्यमातून आम्ही या सुशिक्षित माणसं त्यासाठीच राजकारणात आलो की हे जी काही कमी आहे ती आमच्यासारख्या लोकांना तिथं जाणवली, त्या गोष्टी आम्ही नक्कीच भविष्यात त्याच्या तरतूद करू. म्हणजे जिल्हा परिषद शाळेतून सुद्धा शिकून, आता माझं शिक्षण आरवी गावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे. त्या ठिकाणी शिक्षण होऊन मी आज या ठिकाणी डॉक्टर आहे. म्हणजे हे काय वेगळं सांगायला नको. म्हणजे जिल्हा परिषद शाळेतून सुद्धा माणूस डॉक्टर होऊ शकतो, इंजिनियर होऊ शकतो, प्रशासकीय सेवेमध्ये सुद्धा खूप सारे अधिकारी आहेत, त्या गोष्टी आहेत. आणि CBSE आणि जिल्हा परिषद शाळेची जर आपण तुलना केली तर जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्याला तुम्हाला जगायचं कसं, तुमचा इतिहास, भूगोल, तुमची मॅथमॅटिक्स, सायन्स या सगळ्या गोष्टीचे एज्युकेशन तुम्हाला एका छताखाली दिलेलं जातं. आणि ते तुम्हाला तुमचं आयुष्य जगताना, समाजात वावरताना या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी बाळकडू आपल्याला ह्या गोष्टीचं भेटले जातं. आणि इंग्लिश स्कूल मीडियमच्या ज्या आता गोष्टी आहेत त्या आपण त्याच्यावर टीका करत नाही किंवा त्या वाईट आहे असं म्हणत नाही, पण त्या गोष्टी म्हणजे मॅथमॅटिक्स असो, सायन्स असो, ह्या गोष्टीवर फोकस केलं जातं. म्हणजे जी आपली नाळ आहे ग्रामीण भागाची, जी काही इतिहास, तुमचं भूगोल, तुमच्या काही ह्या गोष्टी, ती सर्वांगीण म्हणजे विकास जे व्हायला पाहिजे, तुमचं व्यक्तिमत्व, बॉडी लँग्वेज, या सगळ्या गोष्टी कुठेतरी मला कमी असल्याचं जाणवतं. आता माझा मुलगा फर्स्ट स्टँडर्डला आहे, मी त्यांच्या पॅरेंट्स मिटिंगला त्याला जातो, म्हणजे त्यांचं पण टीम चांगलं आहे असं काही नाही. पण भविष्यात आपण आता सरकारनं आपल्या CBSE board याला पण सुरू केलेला आहे जिल्हा परिषदला. आता वर्गणी आहे, आता पहिली ते तिसरी आहे होते, हळूहळू म्हणजे दहावीपर्यंत आता CBSE pattern होईल. ते आपण यानंतर आम्ही जर म्हणजे संधी देऊन त्या सिस्टीममध्ये गेलो तर आम्ही नक्कीच यासाठी प्रयत्न करूया.
डॉक्टर साहेब, महत्वाचा एक प्रश्न असा आहे की पालकांची सुद्धा मानसिकता झाली की आपले मुलं जर इंग्लिश स्कूलमध्ये शिकले तरच ते फार मोठ्या लेवलला जातील, असं काय आहे का?
हो हो हो. नाही नाही, तसं काय नसतं. आता मी तुम्हाला अगोदर सांगितलं की मी स्वतः, माझे वडील शेतकरी, मी शेतकरी कुटुंबातून आलेला व्यक्ती आहे. म्हणजे इंग्लिश स्कूल ह्या गोष्टी आमच्या लेवलला काही माहितीच नव्हत्या. तर आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून म्हणजे सगळ्या गोष्टी बेसिक पासून आम्ही शिकलो. हे कुठे शिकलो? जिल्हा परिषद शाळेतूनच शिकलो. आता माझं स्वतःचं उदाहरण आहे की बाबा जिल्हा परिषद शाळेत एका शेतकरी कुटुंबातूनही शेतकऱ्याचा मुलगा डॉक्टर होऊ शकतो, याच्यापेक्षा वेगळं स्पष्टीकरण मी अजून काही द्यायला नको. आणि आमचे बरेच पाहुणे आहेत तांदवाडी गावचे, आमचे म्हणजे आमचे भाऊजीच आहेत, जिल्हा परिषद शाळेत शिकून कुठलेही क्लास नसताना, कुठलेही काही नसताना आता म्हणजे जिल्हा परिषद शाळेत 12वीपर्यंत शिक्षण घेतलं.
आपलं
पुण्यासारख्या ठिकाणी MPSC UPSC साठी त्यांनी स्वतः तयारी करण्यासाठी लोक एक एक दोन दोन पाच पाच लाख रुपये फीस देऊन क्लासेस लावतात. त्यांनी सेल्फ स्टडी केली सगळ्या गोष्टी आणि ते आज PSI म्हणून मीरा भाईंदरला मुंबई ते काम करतात. म्हणजे दोन उदाहरणं मी तुम्हाला म्हणजे हा हो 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 येस येस
आज उमेदवार म्हणून आपण सामोरे जातात. मुळात आपण उच्च शिक्षित डॉक्टर आहात. सुहास देशमुख सर सारखे आपल्यासोबत व्यक्तिमत्व जे सामाजिक आणि सगळ्या क्षेत्रातले आहेत. मूळ मुद्दा आरोग्य क्षेत्रात आपला अनुभव आहे. काय सांगाल एकंदरीत आपण आलात तर या क्षेत्राला कसं अजून
बरोबर.
आरोग्य क्षेत्रात आपलं काय योगदान आहे?
आता मागच्या माझं वैद्यकीय शिक्षण जवळपास 2014 साली पूर्ण झालं आहे. म्हणजे कॉलेजला होतो तेव्हापासूनच मला सामाजिक, लहानपणापासूनच सामाजिक गोष्टीची मला बांधिलकी आहे. तर आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो हा हेतू म्हणजे प्रामाणिकपणे समोर ठेवून मागच्या 20 वर्षापासून गावात, मतदारसंघात, आरवी असो, 4-5 खेडे असो किंवा कुठेही असो जिल्ह्यामध्ये, असं मतदारसंघ किंवा आपल्याला राजकारणाचा हेतू ठेवून काम करायचा असा विषय नाही. कुठेही असो सामाजिक काम आपलं सुरुवातीपासून आहे. म्हणजे रक्तदान शिबिर असू द्या आपले, किंवा काही मोफत रोगनिदान शिबिर असू द्या, किंवा कुठल्याही आरोग्याच्या गोष्टी पुढे असू द्या, तर आम्ही अग्रेसर होऊन मागच्या 20 वर्षापासून आम्ही हे सगळं काम करतोय. आणि आमचा एकच मानस आहे की असे सगळे काम करायचे म्हटले तर आपल्याला कुठेतरी सिस्टीममध्ये असणं गरजेचं असतं. सिस्टीममध्ये असेल तर आपण ही यंत्रणा व्यवस्थित चांगल्या ठिकाणी राबवू शकतो. आमचे मार्गदर्शक सुहास भैया, मागच्या खूप वर्षापासून भैयाचं आम्ही काम बघतोय. भैयाच्या विचारांना प्रेरित होऊन भैयाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राजकीय राजकारणामध्ये माझी पहिलीच निवडणूक मी निवडणुकीला सामोरं जातोय. भैयाच्या मार्गदर्शनांना, भैयाच्या विचारांना प्रभावित होऊन आम्ही ह्या राजकारणात यायचा निर्णय घेतला. आणि आमचा नक्कीच मानस असेल की राजकारणात सुशिक्षित माणसांनी यायला पाहिजे, कारण सिस्टममध्ये आपण असेल तर आपण सिस्टीम सुधारू शकतो. आपण नुसतं खाली बेंचवर बसून नाही सांगू शकत की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. त्यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न राहील की मतदार माझ्या बांधवांना, माता भगिनींना की आम्हाला एकदा संधी द्या.
एक प्रश्न आहे डॉक्टर साहेब, आपण सत्तेमध्ये आहात, याचा फायदा कसा करून घ्याल मतदारांना आपल्या भागासाठी?
आता सत्तेतला फायदा म्हणजे आमच्या पक्षाचे प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब हे मागच्या बऱ्याच वर्षापासून एक डॉक्टर सेल चालवतात. त्या माध्यमातून मागच्या खूप वर्षापासून वैद्यकीय आरोग्य म्हणजे संच ते मंत्रालयाच्या माध्यमातून चालवतात. त्यांनी म्हणजे मी सांगू शकत नाही एवढे पेशंटचं त्यांनी म्हणजे पुण्य वाटून घेतलेलं आहे. म्हणजे त्यांच्या माध्यमातून खूप जणांचे क्रिटिकल भया म्हटले तसं ऑपरेशन, हृदयाचे ऑपरेशन असू द्या, बाहेर 5-5 लाख रुपये लागतात. तर हे म्हणजे एकदा माहीत झालं की बाबा हा पेशंट आहे, त्यांची यंत्रणा आमच्या सरकारची यंत्रणा, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांची यंत्रणा, श्रीकांत शिंदे साहेबांची यंत्रणा त्यांना घरी येऊन ॲम्ब्युलन्समध्ये गाडी टाकून घेऊन सगळं जेवणाची खाण्याची 5 दिवसाची 15 दिवसाची राहायची व्यवस्था करून त्यांना घरी आणून सोडतात. ही यंत्रणा आरोग्य क्षेत्रात आमच्या आदरणीय साहेबांची आहे. तर त्या यंत्रणेचा आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर नक्कीच समाजासाठी उपयोग करू हे आम्ही सांगू इच्छितो.
काय मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना आम्ही हे सांगू इच्छितो की बाबा तुम्ही म्हणजे आता राजकारण खूप खालच्या पातळीला चाललेलं आहे, त्यामुळं टीका करणं हे आपला धर्म नाही. आपण सुशिक्षित उमेदवार आहेत, आपण टीका करणं म्हणजे हे योग्यच नसतं. त्यामुळे मी मतदारांना एकच सांगेल की तुम्ही निवडताना सुशिक्षित आणि योग्य उमेदवार निवडा की ज्यानं ह्या सिस्टममध्ये जाऊन ज्याच्या क्षमता आहे, काही कारण काम करण्याची कुवत आहे, अशा उमेदवाराच्या पाठीमागे तुम्ही उभं राहून अशी.
आम्ही ते केलेलं आहे.
हा, पॉज केलं का?
Pause केलं.
बरोबर. म्हणजे
Ready, one, two, three, go.
म्हणजे मतदार बांधवांना माझी एकच विनंती आहे की हे मागच्या 20 वर्षापासून आदरणीय सुहास भैयाचं झालं, आमचं झालं, एक सामाजिक योगदान आहे. आम्ही आरोग्य क्षेत्रामध्ये योगदान दिलेलं आहे. मग मागचा जर आमचा पार्श्वभूमी पाहिली तर आम्ही हे करू शकतो. ही भूमिका आम्ही आमची समजा कामातून दाखवून दिलेली आहे. तर जर तुम्ही संधी दिली तर अजून याच्यापेक्षा चांगलं काम करण्यासाठी आम्हाला बळ भेटेल आणि तीच संधी आपण द्यावी ही आपल्या सर्वांना मी नम्र विनंती करतो.
अगदी चांगला प्रश्न विचारला आणि चांगलं बोलले तुम्ही. आजची तरुण पिढी म्हणजे एकदम मोबाईलमध्ये गुंतलेली आणि आपण ग्राउंडवर त्यांना कसं आणावं, आमचा याचा प्रयत्न आहे. आम्ही बऱ्याच दिवसापासून क्रिकेटच्या स्पर्धा सुहास भाईच्या माध्यमातून, सईद भाईच्या माध्यमातून खेळायलो. इथं बऱ्याच पूर्ण परभणी जिल्ह्यातून आपल्या इथं खेळाडू येतात आपल्याकडं. तर आमचा याच्यानंतर सर्व खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं म्हणून डे नाईट स्पर्धा पण आपण इथं घेणार आहे पेडगावमध्ये. आणि सर्व यंग तरुण पिढी कसं समोर येईल आणि मोबाईल सोडून ग्राउंडवर कसं येईल, आपण त्यावर जास्त भर देणार आहे. मोबाईल, तरुण पिढीला मोबाईलच्या बाहेर काढायचं आहे आपल्याला. आपल्याला सांघिक खेळ असे म्हणजे याच्यामध्ये आपल्याला आणायचं सगळं.
म्हणजे ग्रामीण भागात एक अकॅडमिक रूप असं विविध संदर्भाचा काही विजन आहे का?
अकॅडमी सुद्धा आहे. बरोबर. माझं होतं पहिलं ते की एक एखादी अकॅडमी ओपन करावी, प्रशिक्षण द्यावं आपण, पण तेवढा काय सपोर्ट भेटला नव्हता आपल्याला. पण आता सुहास भाईसारखी माणसं, सईद भाईसारखी माणसं, डॉक्टर साहेबांसारखी माणसं आपल्यासोबत आलेली आहेत, तर हे काय जास्त आपल्याला लोक म्हणजे आपल्याला ते सगळं अवेलेबल करून देतात. आणि मला पण एक स्टँड भेटन की बाबा आपण खेळाडूसाठी, गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी काही ना काहीतरी करावं. माझं नाव तर पूर्ण परभणी जिल्ह्याला माहिती आहे आणि चांगला खेळाडू होतो मी त्या टाइमचा, म्हणून सगळे मला सर्वजण ओळखतात मला. तर माझं एवढंच म्हणणं आहे की सर्व गावातील तरुण पिढीने मोबाईलमध्ये न गुंतता जास्त ग्राउंडवर यावं, हे आमचं ठीक होतं.
प्रश्न मोबाईलचाच नाही, तर व्यसनाचं प्रमाण जे आहे ते मग अल्कोहोल ॲडिक्शन ते सुद्धा एक फार महत्वाचा विषय आहे. या संदर्भात काय काम करा?
हे बघा, व्यसनाच्या अधीन पडू नका. खेळाडू आहेत तुम्ही, पोलीस भरती असू द्या, आता कसं आहे IPL हे ते बऱ्याच टेनिस बॉलच्या स्पर्धा आलेल्या आहेत, तर ग्राउंडवर तुम्ही या असं माझं म्हणणं आहे आणि व्यसनाला बळी पडू नका.
असे शिबिर जरी राबवण्याचा प्रयत्न असेल का त्यांच्यातून बाहेर काढण्यासाठी किंवा
व्यसनमुक्ती शिबिर घेणार आहात का भविष्यात?
100% आम्ही घेऊ. 100% आम्ही सईद भैयाच्या, सुहास भैयाच्या, डॉक्टर साहेबांच्या, डॉक्टर साहेब स्वतः डॉक्टर असल्यामुळे आम्ही सगळं काय अवघड जाणार नाही आम्हाला. चांगलं काम करायला आमची टीम पूर्ण चांगली आहे. ग्राउंड लेवल आमची पूर्ण कामं चांगली आतापर्यंत करीत करीत आलोत आम्ही. याच्यानंतर आम्ही भविष्यात बी आणखीन जास्त चांगलं काम करायचा प्रयत्न करू. फक्त आम्हाला संधी द्या एकदा बस.
तुमचे पॅनल प्रमुख आहेत सुहास भाऊ. अत्यंत एक सर्वसमावेशक आणि एक शांत, संयमी आणि प्रॉपर काम करणारं नेतृत्व आहे. याच्याबद्दल काय प्रतिक्रिया, काय वाटतं तुम्हाला?
सुहास भैया म्हणजे जेवढं कौतुक करावं, एवढं बोलावं तेवढं कमी आहे त्या माणसासाठी. शांत पण तेवढे, संयमी तेवढे येतं आणि आक्रमक बी तेवढे. जसा माणूस तशी ती. एकदम मग त्या माणसाविषयी बोलायला जागा नाही. त्या माणसाविषयी एकदम एक नंबर माणूस आहे. त्यामुळे अशा माणसाला तुम्ही सर्वांनी सहकार्य करा, ही माझी कळकळीची प्रार्थना आहे सर्वांना.